राज हलकेच हसला आणि नैनाच्या चेहऱ्याला स्पर्श करत म्हणाला, हो नैना, हे सत्य आहे. मी कोयलशीच काय पण कोणाशीच लग्न केलेले नाही. माझ्या आयुष्यात तुझी जागा अजूनही रिकामी आहे. कोयल तुझ्याशी खोटं बोलली. असे म्हणत राजने तिला सर्व काही सांगितले आणि मग नैनाचे अश्रू पुसत म्हणाला, ऋषी सध्या I C यूमध्ये आहे. त्याने माझा जीव घेण्यासाठी त्याची गाडी माझ्या गाडीला ठोकली, पण मी वेळीच गाडीतून उडी मारली. पण ऋषीची प्रकृती खूपच खराब आहे. डॉक्टरांच्या मते त्याच्याकडे आता जास्त वेळ नाही. कदाचित देवाने त्याला त्याच्या गुन्ह्याबद्दल क्षमा न करून शिक्षा करण्याचे ठरवले असेल. परंतु त्याने तुझ्याशी जे काही केले ते त्याने मला त्याच्या शेवटच्या क्षणी सांगितले. त्याने मला असेही सांगितले की पाच वर्षांपूर्वी माझ्या आईबाबांचा अपघाती मृत्यू झाला नव्हता तर सुटका होताच ते पोलीस आणि माझ्यासमोर त्याचे सत्य उघड करेल या भीतीने ऋषीने त्यांचा जीव घेतला होता. नैना, मला माहीत आहे तू माझ्यासाठी तुझे सर्व काही गमावले. माझ्या प्रेमासाठी तू तुझ्या स्वप्नांचा त्याग केलास आणि त्या बदल्यात मी तुझा तिरस्कार केला. नैना, आज मी माझ्याच नजरेत एवढा पडलो आहे की मला स्वतःलाच नजर मिळवू शकत नाही. प्लीज मला माफ कर नैना, प्लीज. राज असे बोलताच नैनाने तिचा हात त्याच्या ओठांवर ठेवला आणि म्हणाली, राज, तुला माफी मागायची गरज नाही, कारण जे काही झाले त्यात तुझी चूक नाही. असे म्हणत नैनाने राजच्या छातीला मिठी मारली आणि राजने तिला आपल्या मिठीत घेतले. नैना रडत म्हणाली, गेल्या पाच वर्षात असा एकही क्षण गेला नाही जेव्हा मला तुझी आठवण आली नसेल. ही पाच वर्ष माझ्यासाठी शतकांपेक्षा जास्त मोठी गेली आहेत. म्हणून प्लीज मला आता तुझ्यापासून दूर करू नको, कारण कदाचित मी यावेळी स्वतःला सावरू शकणार नाही. राजने नैनाकडे पाहिलं आणि पुन्हा तिचे अश्रू पुसले आणि म्हणाला, तुझ्याशिवाय मी रोज मरतोय नैना. मी स्वतःला दारू आणि कामात बुडवून घेतलं होतं नैना, कारण तुझी आठवण येऊ नये म्हणून. पण या श्वासांना नाही थांबवू शकलो. प्रत्येक श्वासाने माझ्या कानात एकच नाव गुंजत होते, नैना. तुझा राज अजूनही तिथेच उभा आहे जिथे तू सोडले होते. तुझ्या आठवणींच्या साह्याने मी श्वास घेत होतो. कदाचित या श्वासांना माहीत होते की एक दिवस माझी नैना मिळेल, माझे आयुष्य नक्कीच परत मिळेल. नैना हसत म्हणाली, पण गेल्या पाच वर्षात आयुष्य खूप बदलले राज. मला नाही कळले. जेव्हा राजने विचारले तेव्हा नैना पुन्हा हसली आणि म्हणाली, तुझ्यासाठी एक मोठे सरप्राईज आहे. मला तू मिळाली यापेक्षा मोठे सरप्राईज कोणतेच असू शकत नाही नैना. राज असे बोलताच नैना म्हणाली, नाही राज, आज मी तुला तुझ्या आयुष्यातील सर्वात मोठे सरप्राईज देणार आहे. असे सरप्राईज जे तुला माझ्या भेटण्यापेक्षा जास्त आनंदित करेल. राज अजूनही तिच्याकडे बघतच होता.
म्हणून नयनाने त्याचा हात धरला आणि म्हणाली, चल माझ्यासोबत. राज काहीतरी बोलतो त्याआधी नयना त्याचा हात धरून त्याला घेऊन जाऊ लागली. पण ती दोन पावलंही चालली नव्हती तेव्हा तिची नजर विमानतळातून बाहेर पडलेल्या एका लहान मुलीवर पडली, जिच्यासोबत नयनाच्याच वयाची एक मुलगी होती. नयनाला पाहताच ती मुलगी पावसाची पर्वा न करता तिच्याकडे धावली आणि ओरडली, मम्मा. नयनाने हसून तिला तिच्या काखेत उचलून घेतले. तेव्हा ती मुलगी म्हणाली, मम्मा, आपले विमान तर गेले, तू इतका उशीर केला, परी खूप वेळापासून तुझी वाट पाहत होती. राज त्यांच्याकडे आश्चर्याने पाहू लागला. तुमचं सरप्राईज, नयना हसत हसत बोलली. तेव्हा राजचे डोळे विस्फारले. ही माझी? राजने असे विचारले तेव्हा नयना डोळ्यात अश्रू आणून हसत होकारार्थी मान हलवते. राजच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. त्याला कसे रिॲक्ट करावे हेच कळत नव्हते. तो त्या मुलीकडे पाहू लागला. मग त्या मुलीनेही राजकडे पाहिले आणि नयनाच्या कडेवरून उतरून राजकडे आली. तुम्ही माझे पप्पा आहात ना? मुलीने असे विचारताच राज आपले दोन्ही गुडघे जमिनीवर टेकवून बसला. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. त्याने हळूच आपले हात पुढे केले आणि आपल्या मुलीला स्पर्श केला आणि म्हणाला, हो बेटा, मी तुझा. राजने आपली लाईन पूर्ण केली नव्हती तेव्हा त्या मुलीने राजला मिठी मारली आणि म्हणाली, पप्पा, तुम्ही आम्हाला न्यायला आलात का? मम्मी म्हणाली होती की तुम्ही खूप बिझी आहे आणि खूप काम करता, म्हणूनच तुम्ही आम्हाला भेटायला येत नाही. पण जेव्हाही तुमचे काम संपेल तेव्हा तुम्ही आमच्याकडे याल आणि तुम्ही आले. आता तुम्ही परीसोबत राहाल ना? परीला सोडून तर जाणार नाही ना? नाही, कधीच नाही. आता तुझे पप्पा तुझ्यापासून कधीच दूर जाणार नाही, कधीच नाही. असे म्हणत राजने रडत तिला आपल्या मिठीत घेतले आणि मग तिचे चुंबन घेऊ लागला. त्याच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. त्याने मुलीला उचलून घेतले आणि तो उभा राहिला. नयना, ऋषीने मला सांगितले की आपले मूल मेलेले. राज असे बोलताच नयनाने त्याला अडवलं आणि म्हणाली, ते सगळं खोटं होतं राज. जेव्हा ऋषी माझ्यासोबत गेम खेळला तेव्हा मी डॉक्टरांच्या मदतीने त्याचा खेळही खराब केला. त्यावेळी मी पण ठीक होते आणि आपली परीही. मला परीला त्या माणसापासून वाचवायचं होतं, म्हणून मी त्याच्याशी खोटं बोलून ऋषीपासून लांब इकड इकडे आले. नयनाने असे सांगताच राजने नयनाला आपल्या मिठीत घेतले. पावसाचा जोर वाढल्याने परी राजच्या कडेवरून उतरली आणि पावसात खेळू लागली. तिला पावसात खेळताना पाहून राज आणि नयना दोघेही तिच्याकडे डोळे भरून पाहत होते. राजने नयनाकडे बघितले आणि तिच्या कपाळाचे चुंबन घेतले आणि म्हणाला, माझी मुलगी मला ओळखते नयना, त्याबद्दल thank you. हसत हसत नयनाने राजच्या गालाला स्पर्श केला आणि म्हणाली, राज, ती तुमचा अंश आहे, मग मी हे तिच्यापासून कसे लपवू शकेन? आणि माझ्यासाठी माझी मुलगी आपल्या प्रेमाचं प्रतीक आहे, जी माझ्या आयुष्यात एक सुंदर भावना म्हणून आली आहे. म्हणून तिचे अस्तित्व जाणून घेणे, तिला ओळखणे तुला ओळखणे हा तिचा हक्क आहे आणि तसेही हे माझ्या मुलीचे भाग्य आहे की तुम्ही तिचे वडील आहात. नैनाने असे सांगताच राजने तिला पुन्हा मिठी मारली. नैना त्याच्या मिठीत विसावली आणि परीला पावसात खेळताना पाहत होती. पण ताप आणि वेदनांमुळे नैना बनलेल्या पायलचे डोळे हळूहळू बंद होऊ लागले होते आणि तिला नीट उभे राहताही येत नव्हते. आरवने तिला आधार दिला आणि मग तिच्याकडे पाहिले. तो मनात म्हणाला, अजून फक्त दोन मिनिटे, अजून दोन मिनिटे पायल, फक्त दोन मिनिटे. पायलनेही राजकडे पाहिलं आणि हसू लागली. राजने तिच्या चेहऱ्यावरून केस काढले आणि म्हणाला, I love you Naina, I love you Raj, I love you. Naina असे बोलताच राजने पुन्हा नैनाला आपल्या मिठीत घेऊन मुलीला पावसात खेळताना पाहून ते दोघेही तिच्याजवळ आले आणि तिच्यासोबत पावसाचा आनंद घेऊ लागले. सगळी ऑडियन्स इमोशनल आणि खुश होऊन टाळ्या वाजवू लागली. आदीने हसून लाईट बंद करायचा इशारा केला तेव्हा सगळ्या लाईट गेल्या. लाईट बंद होताच स्टेज हलला. स्टेज हलवताच आरवचे संपूर्ण कर्मचारी आनंदाने आरव आणि पायलच्या दिशेने धावले. आदीने आरवला मिठी मारली आणि म्हणाला, अभिनंदन आरव. आरव हसला. सर्वजण आरव आणि पायलचे तसेच एकमेकांचे अभिनंदन करू लागले. पण संधी पाहून पायल तिथून निघून गेली. इकडे चांदनी अजूनही तिच्या सीटवर बसून रडत होती. तिला बघून राजू तिच्याजवळ आला आणि तिचे अश्रू पुसत म्हणाला, तू पुन्हा सुरू झालीस चांदनी. ज्या प्रेमकहाणीत वेदना असते तीच खरी प्रेमकहाणी असते आणि जिथे खरे प्रेम असते तिथे हॅप्पी एंडिंग असते असे म्हणणारी तूच आहेस ना? मग आता का रडत आहेस? चांदनीने रडून होकारार्थी मान हलवली. मग राजीवने तिच्याकडे हात पुढे केला आणि म्हणाला, तुझे अश्रू पुसून उठ आणि तुझ्या फेवरेट आरव राठोड यांना सांग की तुला त्यांचे लाईव्ह नाटक खूप आवडले आहे. राजीवने असे बोलताच चांदनीने पटकन तिचे अश्रू पुसले आणि खुर्चीवर चढून शिट्या वाजवू लागली. ते पाहून विशाल आणि राजू दोघेही हसू लागले. यशोदाच्याही डोळ्यात आनंदाश्रू होते. साधनाने त्यांना रडताना पाहिलं. त्यांचे अश्रू पुसत ती म्हणाली, आई तुम्ही आता का रडत आहे? आज तुमच्या नातवाने सिद्ध केले आहे की त्याच्यापेक्षा श्रेष्ठ कोणी नाही. हे ऐकून यशोदा हसली. रागिणीही हसली आणि स्वतःशीच म्हणाली, आरव तू तुझं काम एवढ्या समर्पणाने करतोस की देवही तुझ्या पाठीशी उभा राहतो. पण आज तुझं यश तुझं नसून पायलच्या हिमतीचं आहे. मी तर म्हणेल तिचे तुझ्यावरचे खरे प्रेम आहे. राजदीपसुद्धा मनातल्या मनात रागाने म्हणाला, आज भलेही तू जिंकलास आरव, पण तुझ्या या विजयाचे फळ लवकरच माझ्या पायावर येऊन पडेल, हे माझे तुला वचन आहे. असं म्हणत राजदीप उठला आणि तिथून निघू लागला. प्रेक्षकात बसलेले लोकही निघायला उठले होते. तेव्हा सूरज हातात माईक घेऊन तिथे आला आणि म्हणाला, प्लीज अजून थोडा वेळ थांबा.
आरव सरांना काहीतरी अनाऊन्स करायचे आहे. तुम्हाला जास्त वेळ थांबावे लागणार नाही. आरव सर लवकरच येत आहेत. सूरजने असे सांगताच राजदीपची पावले थांबली आणि बाकी सर्वजण पुन्हा आपापल्या जागेवर बसले. इकडे मागच्या स्टेजवर शॅम्पेनच्या बाटल्या उघडू लागल्या आणि प्रत्येकजण आपापल्या यशाचा आनंद साजरा करत होता. आरवने आजूबाजूला पाहिले तर त्याला पायल कुठेच दिसली नाही. तो मधूकडे आला. त्याने मधूच्या खांद्यावर हात ठेवला आणि मधूने मागे वळून पाहिलं. आरवला पाहताच तिच्या चेहऱ्यावरचे हसू वाढले, पण ती काहीतरी बोलते त्याआधीच आरवने विचारले, पायल कुठे आहे? मधूने आजूबाजूला बघितले आणि म्हणाली, ती ओली होती ना, म्हणून कदाचित चेंज करायला गेली असावी. मधूने असे सांगताच आरव तिथून पळत पळत पायलच्या मेकअप रूममध्ये पोचला, पण त्याला पायल मेकअप रूममध्ये दिसली नाही. तिने त्याने मेकअप रूमच्या चेंजिंग एरियात पाहिलं तर तिथे पडदा होता. आरव पटकन तिथे आला आणि पडदा हटवायला हात पुढे केलाच होता की अचानक पायल चेंज करत असतानाचा तो क्षण त्याला आठवला आणि त्याने पडदा बाजूला केला आणि त्यानंतर त्यांच्यात खूप वाद झाला होता. त्याने पायलला हाक मारली, पायल, पायल. त्याला काहीच प्रतिसाद न मिळाल्याने आरवने पडदा हटवला, पण पायल तिथे नव्हती. ही इथे नाही तर मग कुठे गेली असं म्हणत आरव तिला शोधण्यासाठी मेकअप रूमच्या बाहेर जात असताना अचानक त्याची पावलं थांबली आणि त्याने बेडकडे पाहिलं, ज्यावर फुलांचा गुच्छ ठेवण्यात आला होता. आरवने पुढे जाऊन पुष्पगुच्छ उचलला तेव्हा त्याला त्यावर अभिनंदन आरव सर असे लिहिलेले पत्र दिसले. आरवने गुलदस्त्यातून पत्र काढले आणि उघडून ते पत्र वाचू लागला. आजचा दिवस माझ्या आयुष्यातील सर्वात सुंदर होता, कारण आज तुमचं नाटक तुम्हाला हवं होतं तसं लाईव्ह झालं आणि आज माझंही काम संपलं, म्हणून मी निघून जात आहे हे शहर कायमचं सोडून. मला माहीत आहे मी असं अचानक तुम्हाला सोडून गेल्यामुळे तुम्ही खूप नाराज व्हाल, पण आज तुमच्यापासून दूर जाण्याशिवाय माझ्याकडे दुसरा पर्याय नाही. मला माहीत आहे की तुमच्या हृदयात माझ्यासाठी खूप काही आहे जे तुम्हाला मला सांगायचे आहे, पण ते कधीच सांगू शकत नाही. पण काल रात्री तुम्ही माझ्या भांगात कुंकू भरून खूप काही सांगितले, त्यामुळे तुमचे सत्य मला काल रात्रीच कळले, पण तुम्हाला अजून माझे सत्य माहीत नाही. माझ्या भूतकाळातील सत्य तुम्हाला सांगण्याची हिंमत माझ्यात नाही, पण एक सत्य आहे जे मी यापुढे लपवू शकणार नाही आणि तुम्हाला सांगितल्याशिवाय मी इथून जाऊ शकणार नाही. आणि ते सत्य आहे की मी तुमच्या प्रेमात पडले आहे. केव्हा, कुठे, कसे मला माहीत नाही. जर मला माहीत असेल तर हे की मी तुमच्यावर खूप प्रेम करते आणि मला माझ्या भूतकाळाच्या सावल्या देखील तुमच्यावर पडू द्यायच्या नाहीत, म्हणून माझे इथून निघून जाणे चांगले होईल. तुमच्यासोबत घालवलेले क्षण मी माझ्यासोबत घेऊन जात आहे. त्यांचा आधार घेऊन श्वास घेण्याचा प्रयत्न करेन, पण मी जिथे राहीन तिथे मी फक्त तुमचीच राहीन, कारण तुम्हीच म्हणता ना माझ्यावर फक्त तुमचाच हक्क आहे. त्यामुळे हा हक्क आता माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत फक्त तुमचाच असेल. आणि प्लीज आजीला सांगा की जर शक्य असेल तर मला माफ करा.
मी त्यांच्या अपेक्षा पूर्ण करू शकले नाही, पण खरं हे आहे की मी तुमच्या लायक नाही. स्वतःची आणि आजीची काळजी घ्या. पायल. आरवने स्वतःची आणि आजीची काळजी घ्या पायल. आरवने रागाने ते पत्र मुठीत धरले आणि म्हणाला, या मुलीला मी कोणत्या भाषेत समजावून सांगू हे मला समजत नाही की मी तिच्याशिवाय जगू शकत नाही. मला काही बोलण्याची संधी दिली नाही आणि माझे सर्व कष्ट वाया घालवले आणि निघून गेली जीवनाची लढाई लढायला. जमिनीवर नीट पाय ठेवू शकत नाही आणि तरीही निघून गेली. फक्त एकदा मला भेट पायल, आज तुला माझ्या रागापासून कोणीही वाचवू शकणार नाही. असे म्हणत आरव धावत ऑडिटोरियमच्या बाहेर आला. त्याने गार्डला विचारले, पायल कोणत्या बाजूने गेली आहे? हो, थोड्या वेळापूर्वी सुटकेस घेऊन या दिशेने गेली आहे. मी त्यांना म्हणालो ऑटो बोलावतो, तरीही त्या पायीच गेल्या, गार्ड म्हणाला. आरव पायल ज्या दिशेला गेली होती तिकडे धावला. इकडे पायल तिची सुटकेस धरून रस्त्याने चालली होती. तिच्या डोळ्यात अश्रू होते आणि तिला नीट चालताही येत नव्हते. तिला रस्त्यावर काहीच स्पष्ट दिसत नव्हते. ती मनात म्हणाली, राजदीप परत आला आहे आणि तो मला मिळवण्यासाठी तुमचे काही नुकसान करण्याआधी माझे इथून निघून जाणे चांगले होईल आरव सर. असे म्हणत पायलने पुन्हा हिंमत एकटवली आणि तिची नजर एका ऑटोवर पडताच पुढे सरकली. ती तिची सुटकेस धरून ऑटोकडे जात असताना तिला चक्कर येऊ लागली आणि ती पडू लागली. पण आरवने येऊन तिला पकडले. पायलने बंद होत असलेल्या नजरेने आरवकडे पाहिले आणि मग बेहोश झाली. ती बेशुद्ध होताच त्याच्या मदतीसाठी काही लोक तिथे आले. त्यांनी आरव आणि पायलला ओळखले. आरवने पायलकडे पाहिले आणि मग तिला आपल्या मिठीत घेतले. आरवने तिला उचलताच त्याने तिच्या सुटकेसकडे पाहिले तर एक मुलगा म्हणाला, मी घेऊन येतो. आरव पायलला घेऊन पुढे चालू लागला. काही वेळातच तो पुन्हा पायल पायलला तिच्या मेकअप रूममध्ये घेऊन आला. त्याने पायलला बेडवर झोपावले तेव्हा पायलला शुद्ध येऊ लागली. तिने हळूहळू डोळे उघडले तर तिच्या डोळ्यांसमोर आरव उभा होता. त्याला पाहताच पायल उठून बसू लागली, पण आरवने तिला मदत केली नाही. पायल उठून बसली आणि चोरट्या नजरेने आरवकडे बघत म्हणाली, आज माझे काम संपले होते म्हणून मी. एवढं बोलून पायल गप्प झाली. ती गप्प होताच आरवने विचारले, तू ठीक आहेस ना? पायलने हळूच मान हलवली आणि आरव तिच्याकडे बघत म्हणाला, ठीक आहे, चल मग माझ्यासोबत. पायलला काही समजेल त्याआधी आरवने तिचा हात धरून तिला आपल्या मिठीत उचलून घेतले आणि पायलकडे न बघता तिच्यासोबत स्टेजकडे जाऊ लागला. पायल त्याला काहीच बोलू शकत नव्हती. इकडे प्रेक्षकही आरवच्या आगमनाची आतुरतेने वाट पाहत होते. आरव जेव्हा पायलसोबत स्टेजवर पोहोचला तेव्हा प्रेक्षकांसह त्याचा सर्व स्टाफ त्याच्याकडे पाहू लागला. आरव स्टेजवर येताच त्याने पायलला विचारले, तुला काही वेळ उभा राहता येईल का? पायलने हळूच होकारार्थी मान हलवली. तेव्हा आरवने पायलला उभे केले आणि सूरजकडे बघून त्याला हाक मारली, सूरज. माईक हातात घेऊन सूरज धावतच तिथे आला आणि माईक आरवला देऊन तिथून निघून गेला. आरव माईकवर म्हणाला, मला माहीत आहे की तुम्ही सगळे खूप उत्सुक असाल मी काय अनाऊन्स करणार आहे हे जाणून घेण्यासाठी. मी तुम्हाला आणखी प्रतीक्षा करायला लावणार नाही. मी कोणतीही अनाऊन्समेंट करणार नाही, पण मी तुम्हा सर्वांसमोर पायलला काहीतरी सांगणार आहे. आरवने असे बोलताच पायलने नजर वर करून त्याच्याकडे पाहिलं. प्रेक्षकात बसलेले लोकही आपापसात बोलू लागले. मग आरव पुन्हा म्हणाला, पायलला काही बोलण्यापूर्वी मला तुमच्या सर्वांचे आभार मानायचे आहेत. कारण आज जर आरव राठोड अस्तित्वात आहे आणि तो या मंचावर उभा आहे तर तो तुमच्या अपार प्रेमामुळे. तुम्ही तुमचा अमूल्य वेळ देऊन माझ्या आणि माझ्या टीमच्या मेहनतीला यश मिळवून दिले. आज माझे यश माझ्यापेक्षा तुमच्या सर्वांमुळेच जास्त आहे. म्हणून मी माझ्या टीमच्या वतीने तुमचे आभार मानतो. सर्वांना मनापासून धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. आरवने असे सांगताच प्रेक्षकांमध्ये बसलेल्या लोकांनी टाळ्या वाजवायला सुरुवात केली. मग आरवने शेजारी उभ्या असलेल्या पायलकडे बघितले आणि पुन्हा माईक धरून म्हणाला, आणि आता मला पायलला काही बोलायचे आहे, पण मला जे काही बोलायचे आहे ते बोलण्यापूर्वी मला तुम्हा सर्वांसमोर पायलची माफी मागायची आहे. पायल त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागली. आरव तिच्याकडे बघून म्हणाला, त्या सर्व गैरवर्तनासाठी माफ कर पायल, जे मी तुझ्यासोबत केलं आहे. मी तुला समजून घेताना नकळत झालेल्या चुकांबद्दल मला खेद वाटतो. माझ्यामुळे पायलच्या डोळ्यातून वाहणाऱ्या प्रत्येक अश्रूबद्दल मला खेद वाटतो. त्या सगळ्या जखमांसाठी माफी ज्या माझ्यामुळे पायलला झाल्या आणि त्यामुळे पायलला वेदना सहन कराव्या लागल्या. सर, हे तुम्ही सर्वांसमोर. पायल एवढंच बोलली होती की आरवने तिच्या ओठांवर बोट ठेवले आणि म्हणाला, सॉरी, मी बोललेल्या प्रत्येक चुकीच्या शब्दासाठी. मला माहीत आहे की माझ्या काही चुका आणि गैरवर्तन अक्षम्य आहेत, पण मला हे देखील माहीत आहे की तुझे हृदय खूप निष्पाप आहे आणि मला नक्कीच माफ करेल. मला माफ करशील ना पायल? पायल डोळ्यात पाणी आणत म्हणाली, ते तर मी खूप पूर्वीच केले आहे. तुम्हाला सगळ्यांसमोर माफी मागायची गरज नव्हती. आरव हसत हसत म्हणाला, गरज होती पायल, कारण जेव्हा चूक सर्वांसमोर झाली असेल तेव्हा सर्वांसमोर माफी मागावी लागेल ना. सर तुम्ही. पायल एवढंच बोलली होती तेव्हा आरवने तिला अडवलं आणि प्रेक्षकांकडे बघत म्हणाला, आता वेळ आली आहे पायलला ते सांगायची ज्याचा साक्षीदार मी तुम्हा सगळ्यांना बनवू इच्छितो. पायल पुन्हा त्याच्याकडे पाहू लागली. मग आरवने पायलच्या डोळ्यात बघून चुटकी वाजवली. त्याने चुटकी वाजवताच रंगमंचावर गुलाबाच्या पाकळ्यांचा वर्षाव सुरू झाला. पायलने वर पाहिले तर तिच्यावरही फुलांचा वर्षाव होत होता. मग स्टेजवर सगळीकडे धुराचे लोट दिसू लागले.
हे सर्व पाहून पायलला आश्चर्य वाटले, पण तिच्या चेहऱ्यावर हसू उमटले. हे सर्व पाहून चांदणीने राजीवचा हात तिच्या दोन्ही हातांनी धरला आणि म्हणाली, तुम्ही सुद्धा माझ्यासमोर तुमच्या प्रेमाची कबुली काहीशी अशीच दिली होती, आठवतंय की नाही? राजीव लगेच म्हणाला, हो, पण इथली परिस्थिती थोडी वेगळी आहे. इथे पायल शांतपणे आरव साहेबांना बोलण्याची संधी देत उभी आहे, पण तू तूच आहेस, तू मला बोलायची संधी कुठे देते? राजीवने असे बोलताच चांदणीने आ वाचला. हसत हसत राजीवने त्याच्या एका बोटाने तिचे तोंड बंद केले आणि तिला समोर बघायला सांगितले. चांदणी हसली आणि राजीवच्या खांद्यावर डोकं ठेवून समोरच्या स्टेजकडे बघू लागली. तेवढ्यात आरव पायलच्या जवळ आला आणि ती त्याच्या तिच्यासमोर गुडघ्यावर बसला. पायलचे डोळे उघडेच्या उघडेच राहिले, पण आधी मधू, श्रुती, रुद्र आणि सूरज हे पाहून खूप खुश झाले. यशोदाच्या डोळ्यातूनही आनंदाश्रू वाहत होते. आरवने माईक तिथेच ठेवला आणि खिशातून अंगठी काढून पायलचा हात धरला. पायल अजूनही त्याच्याकडे आश्चर्याने पाहत होती. आरवने तिला अंगठी घातली आणि म्हणाला, प्रेम ही आयुष्यातील सर्वात सुंदर भावना आहे पायल, आणि ही भावना मला तुझ्यासोबत अनुभवायला मिळते. जेव्हा तू माझ्याजवळ असतेस तेव्हा मला वाटतं की ही वेळ इथेच थांबावी आणि मी आयुष्यभर असंच तुझ्याकडे पाहत राहावे. जेव्हा तुझ्या ओठांवर हसू येते तेव्हा मला माझ्या आजूबाजूला हजारो रंगीबेरंगी फुले उमललेली दिसतात आणि जेव्हा तू साडी नेसून माझ्यासमोर येते तेव्हा तुझ्याशिवाय मला कुणीच दिसत नाही. आरवचे बोलणे ऐकून पायलने डोळे मिटले आणि डोळ्यातून अश्रू वाहू लागले, पण चेहऱ्यावर हसू उमटले. आरव उठून पायलच्या जवळ आला. त्याने पायलच्या अश्रूच्या थेंबाला बोटांनी स्पर्श केल्यावर पायलने डोळे उघडले. त्या अश्रूंच्या थेंबाकडे पाहून आरव म्हणाला, आणि जेव्हा तुझ्या डोळ्यात अश्रू येतात तेव्हा मला असे वाटते की कोणीतरी माझ्या हृदयावर हातोड्याने वार करत आहे. आरवने असे बोलताच पायलने लगेच तिचे अश्रू दोन्ही हातांनी पुसले. आरवने त्याचा एक हात पायलच्या कमरेवर ठेवला आणि तिला जवळ आणत म्हणाला, माझ्या व्यतिरिक्त कोणी तुला स्पर्श केला तर मला लगेच त्याला मारून टाकावे असे वाटते, कारण तुला स्पर्श करण्याचा अधिकार फक्त माझा आणि माझाच आहे. पायल नजर वर करून हसायला लागली. तिच्या गालाला स्पर्श करून आरवने तिचा चेहरा स्वतःकडे वळवला आणि तिच्या डोळ्यात बघत म्हणाला, आणि जेव्हा मी तुझ्या डोळ्यात स्वतःला पाहतो तेव्हा मला माझे अस्तित्व दिसते. पायल काहीच बोलू शकली नाही, पण तिने हात वर केला, हळूच प्रेमाने आरवच्या चेहऱ्याला बोटांनी स्पर्श केला. तेव्हा आरव पुन्हा म्हणाला, पायल, जेव्हा तू मला स्पर्श करतेस तेव्हा मला माझ्यात प्राण असल्याचं जाणवतं, का माहीत आहे का? पायल काहीच न बोलता फक्त हसली, कारण मी तुझ्यावर वेड्यासारखे प्रेम करतो. आरव असे बोलताच पायलची दुनिया जशी तिथेच थांबली. आणि मग आरव पुन्हा म्हणाला, आणि यावेळी मी कोणतीही रिहर्सल करत नाहीये, पण मी तुझ्यावर असलेलं अपार प्रेम व्यक्त करतोय पायल. माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. I love you.
आणि तेही तितकं जितकं आजवर कुणीही कोणावर केलं नाही. आरव असे बोलताच डोळ्यात पाणी आणि चेहऱ्यावर हसू घेऊन पायलने तिचे डोके आरवच्या खांद्यावर ठेवलं आणि हळुवारपणे म्हणाली, माझंही तुमच्यावर खूप प्रेम आहे आरव, खूप प्रेम. धन्यवाद.